हे आपण पाराशर लाईट सॉफ्टवेअर ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये अष्टक वर्ग आणि अष्टक वर्गामध्ये ज्या वर्ग कुंडल्या आहेत त्याच्याविषयी प्रश्न विचारण्यात आला होता मला. आपण जर इथे रिपोर्ट्समध्ये गेलो तर होरोस्कोप कॅल्क्युलेशन, कॅल्क्युलेशनमध्ये अष्टक वर्ग आहे, इथे भिन्न अष्टक वर्ग आहे, रवी, चंद्र, मंगळ, बुध सगळ्या ग्रहांचं. या एका पानावर बुध ग्रहापर्यंत आहे, दुसऱ्या पानावर आहे पुढचे ग्रह म्हणजे गुरु, शुक्र, शनी, लग्न एवढं सगळं आलं. आता त्याच्यानंतरच्या पानावर आपल्याला हे त्रिकोण शोधन, शोधनाच्या पूर्वी आणि एकाधिपत्य शोधन ह्या सगळ्या ग्रहांचं दिसतंय. प्रत्येक ग्रहाचं डाव्या बाजूला ग्रह आहेत, सगळे ग्रह आणि लग्न असं अष्टक वर्ग आहे ते. याला थोडस स्ट्रेच करतो मी. आता पुढे शुक्राचे नीचभंग वगैरे आहे. हे परत आता अष्टक वर्ग, भिन्न अष्टक वर्ग हे टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेले आहे. पुढे सर्व चंचा चक्र, मग ह्या वर्ग कुंडल्या आल्या. आपला नेमका हा प्रश्न होता. तर जन्म समुदाय अष्टक वर्ग म्हणजे सर्व अष्टक वर्ग, त्याच्यानंतर होरा समुदाय, द्रेष्काण समुदाय, सप्तां सप्तांश, सप्तमांश किंवा सप्तांश आणि परत सर्वाष्टक, असं प्रत्येक ग्रहाचं दिलेलं. तर ह्या कुंडल्या कशा आहेत हे आपण जर बघितल्या तर जन्म होरा दोन, द्रेष्काण तीन, सप्तमांश चार, नवमांश पाच, दशांश सहा, द्वादशांश सात, षोडशांश आठ, त्रिशांश नऊ आणि षष्ठांश दहा हे दशवर्ग कुंडल्या ह्याच्यात घेतलेले आहेत. पण आता काही लोकांना किंवा एखाद्याला काही रिसर्च करत असेल वगैरे त्यांना पुढच्या पण लागतात, तर त्या कशा बघायच्या, कारण त्या तर इथे दिलेल्या नाही आहेत. तर आपण ते कस्टमाइज वर्कशीटमध्ये करू शकतो. त्याच्यासाठी काय करायचं की इथे आपण ह्या बर्थ चार्टवर क्लिक केलं तर आपल्याला सगळी चार्टची लिस्ट इथं दिसते. हे बघा, हे सगळे इथे चार्ट आहेत. तर इथे आपण एक स्क्रीन जोडा म्हणून बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. एक ब्लँक स्क्रीन इथे आला, सोळा नंबर आहे त्याच्यावर. किंवा इथे असे न्यू स्क्रीन वगैरे असले तर हे पण आपण करू शकतो, वापरू शकतो हे. पण न्यू स्क्रीन आपण ब्लँक घेतला पूर्ण. याला आता स्वीकृत करायचं. आणि इथे जे हे चौकोन आहेत, इथे आपण तीन बाय तीनचं शीट घेतलेलं आहे. याला डबल क्लिक आपण केलं तर पहिल्या कॉलममध्ये सारण्या ज्या आहेत याच्यामध्ये अष्टक वर्ग बघायचं. तर इथं अष्टक वर्ग, भिन्नाष्टक वर्ग बघायचे आपल्याला. आणि हे सगळे इथं अष्टक वर्गाचेच पान आहेत. प्रस्तर, अष्टक वर्ग, समुदाय, समुदाय, भिन्न अष्टक वर्ग सगळं इथं आलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचंय की भिन्नाष्टक वर्ग घ्यायचंय. हे भिन्नाष्टक वर्ग आपण निवडलं आणि याला आपण स्वीकृत करतोय. पण ह्याला ज्यावेळेस आपण भिन्नाष्टक वर्ग निवडलं ना, त्यावेळेस कुंडली कोणती घ्यायची, जन्माच्या वेळची. भिन्न लग्न कुंडलीमध्ये आपल्याला कोणती राशी कुंडलीच पाहिजे, तर ही राशी कुंडली घेतली. चंद्र पाहिजे असेल तर चंद्र असे वेगवेगळे घेता येतात इथे. त्याच्यानंतर ह्या वर्ग कुंडल्या आहेत. तर वर्ग कुंडल्यामध्ये आपल्याला इथे दशवर्ग मिळालेले आहेत, म्हणजे होरावती, द्रेष्कांश, चतुर्थांश, सप्तमांश, नवमांश, दशांश, द्वादशांश, षोडशांश, अं, ह्याच्यात आणखी पण होत्या. आता आपण असं विचार करू की चतुर्विशांश पाहिजे आपल्याला, तर ही कुंडली निवडायची आणि स्वीकृत करायचं. आता वर्ग चोवीस आला, इथे चतुर्विशांश कुंडली आली, भिन्नाष्टक वर्ग रवी. आता या रवीच्या ऐवजी आपण वेगळं पण घेऊ शकतो, काही कोणताही ग्रह इथे निवडू शकतो आपण, चंद्र घेऊ शकतो, किंवा आपल्याला ह्या इथं क्लिक केलं की ग्रहांचा ऑप्शन येतो, तो आपण निवडून इथे घेऊ शकतो. आता हे झालं भिन्नाष्टक वर्ग, बुधाचं घेतला आपण. आता जो दुसरा चौकोन आहे त्याच्यावर आपण डबल क्लिक केलं, परत कुंडली, जन्मकुंडली, राशी, आणि इथं परत आता चतुर्विशांश जर घेतला आपण तर हे पण इथे समुदाय अष्टक वर्ग निवडायचा.
समुदाय अष्टकवर्ग कुंडली ही कुंडली आपण निवडली चतुर्विषांशची. अशा पद्धतीने त्या वर्ग कुंडल्यांच्या लिस्टमध्ये जेवढ्या काही कुंडल्या आहेत त्या एवढ्या सगळ्या कुंडल्या आहेत. म्हणजे आपण ज्या बघतो षोडशवर्गीय त्या तर आहेतच, त्याच्या पुढेही काही प्रकार आहेत वेगवेगळे जे की आपल्याकडे फारसं शिकत नाही महाराष्ट्रात कोणी, त्याला नाडी कुंडल्या म्हणतात. हे बरंच त्याच्यात दिलेलं आहे. अजून नाडी नवमांश, सोमनाथ नवमांश, परसिद्धांश अशा भरपूर इथं प्रकार दिलेले आहेत वर्ग कुंडल्यांचे. तर ज्यांना कोणाला असा हे करायचा असला अभ्यास तर आपण आता षष्ट्यांश पर्यंत थांबतो जनरली. इथे नाड्यांशमध्ये वन बाय वन फिफ्टी पण दिलेलं, म्हणजे एका राशीचे तीस अंशाचे एकशे पन्नास भाग करून तेवढी सूक्ष्म कुंडली तिच्यात येते. अरे म्हणजे माहित नाही कोण बघत असेल, पण हे बघतात काही लोक. सॉफ्टवेअरमध्ये तशी व्यवस्था करून दिलेली, त्याच्यामुळे हा जो प्रश्न होता याचा आता उत्तर मला वाटतं मिळालं असेल. दोन तीन लोकांनी मला विचारलं होतं. तर हे आपण चतुर्विषांश कुंडलीचं केलं तसंच इतर कुंडली घेऊ शकतो. सारण्यामध्ये कुंडली निवडायची, जन्म, राशी आणि इथं हवी ती कुंडली निवडून मग ग्रह सिलेक्ट करायचा ज्या ग्रहाचं पाहिजे. तर ह्याचा असं मी हे करून दाखवलं, हा व्हिडिओ त्याच्यासाठी तयार केला स्पेशल. धन्यवाद.